हॅलो फ्रेंड्स, आज आपण करायची आहे पालकपासून एक स्वादिष्ट रेसिपी. तर पालक जास्त करून कोणाला आवडत नसते आणि जे कोणी पालकची भाजी खात नसतील ते पण मागून मागून आणि बोटं चाटून ही भाजी खातील. तर चला मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथे मी ही पालकची एक जुडी घेतलेली आहे, तिला स्वच्छ पाण्याने मी धुवून घेते आहे. पालक आपण छान पाण्यामध्ये थोड्या वेळ भिजवून ठेवायची आणि मग ते पाणी काढून आणखीन दुसऱ्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. पालक धुवून नंतर मग मी अशी चिरून घेतलेली आहे. तर आता कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की तेलामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं फुटलं की हिंग घालायचं आहे आणि 2 आपल्याला लाल मिरच्या सुकलेल्या घालायच्या आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला एक कांदा घालून घेऊया. तर कांदा घातल्यानंतर कांद्याला आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला जास्त ब्राऊन करायचा नाही आहे. कांदा थोडासा परतला गेला की ह्याच्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा भरून आलं लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट टाकायची. तर मी 5-6 लसणीच्या पाकळ्या, एक आल्याचा तुकडा आणि अर्धा चमचा, छोटा चमचा येतो तो अर्धा चमचा खोबरं घेऊन त्याला वाटून घेतलं आहे. आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट टाकल्यानंतर पण आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. ते छान परतून झालं, कांदा थोडासा लालसर झाला की आपल्याला बारीक चिरलेला एक टमाटा आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्यात. तर टमाटा आणि हिरवी मिरची घातल्यानंतर पण आपल्याला हे साधारण 5-1 मिनटं छान छान परतून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला टमाटा गळत तोसर चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता टमाटा पण आता छान मऊ झालेला दिसतोय. तर 5-6 मिनटामध्ये कांदा, टमाटा, आलं लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट छान परतून झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जो पालक बारीक चिरून ठेवला आहे तो घालायचा आहे. पालक घातल्यानंतर एक 5 मिनटं आपण हे छान परतून घ्यायचे. तर 5-1 मिनटं परतल्यानंतर तुम्ही पाहू शकता की पालक पण आता आपला खाली बसत चाललेला आहे, म्हणजे पालक पण आता चांगला शिजलेला दिसतोय. तर पालकला शिजायला जास्त वेळ लागत नाही, पालक पटकन शिजून जातो. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनटं असंच राहून द्यायचं आहे. तर 2-3 मिनटानंतर झाकण काढल्यानंतर हे सगळं आपल्याला परत एक वेळा मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्याप्रमाणे मी हे छान मिक्स करून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण काही मसाले घालून घ्यायचे. तर मसाल्यांमध्ये आपल्याला सगळ्यात अगोदर एक मोठा चमचा भरून लाल मिरची घालायची. तर ही काश्मीरी मिरची आहे, जास्त तिखट नाही आहे. अर्धा चमचा आपण गरम मसाला घालायचा आहे. पाव चमचा आपल्याला ह्याच्यामध्ये हळद घालायची आहे. आता हळद घालून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण धणं जिरं घालूया. तर धणं जिरं इथे आपल्याला 1.5 चमचा घालायचा आहे. धणा जिऱ्याने भाजीला थोडासा घट्टपणा येतो आणि स्वाद पण वाढतो.
तर मसाले टाकल्यानंतर मसाले आपण 1-2 मिनटं असे छान परतून घेऊया. तर मसाले छान परतून झालेले आहेत. आता मसाल्यांमध्ये आपण थोडंसं पाणी घालायचं आहे. तर ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून परत एक वेळा छान मिक्स करून घेते, म्हणजे मसाले सगळे ह्या पालकला आणि कांदा टमाट्याला व्यवस्थित लागून जातील. आता इथे मी ही चण्याची डाळ येते, ती चण्याची डाळ मी अर्धी वाटी वाफून घेतलेली आहे. ह्या डाळीला मी 5 सिट्या करून वाफून घेतलेली आहे. आता ही वाफलेली डाळ आपल्याला ह्या भाजीमध्ये घालायची आहे. डाळ घातल्यानंतर परत एक वेळा आपण डाळ आणि ह्या सगळ्या भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहे. तर साधारण एक 2 ते 3 मिनटं डाळ आणि भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेतलेल्या आहे. डाळ आपण आधी मॅश केलेली नाही आहे, म्हणून आता एक 2 ते 3 वेळा आपण डाळीला अशी छान मॅश करून घ्यायची. डाळ मॅश करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये एक मोठा ग्लास मी पाणी घालते आहे. ही भाजी मी रशावाली करते म्हणून एक मोठा ग्लास भरून पाणी घालते आहे. तुम्हाला थोडी घट्ट हवे असेल तर पाणी थोडंसं कमी घालायचं. तर आता पाणी घातल्यानंतर तुम्ही पाहू शकता डाळ कशी छान रशेदार झालेली आहे. तर आता ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि एक 3 ते 4 मिनटं उकळी काढून घ्यायची. डाळ आपली बाफलेली आहे म्हणजे शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर झाकण काढल्यानंतर डाळ मी एक वेळा परत छान मिक्स करून घेतलेली आहे. डाळीला मस्त उकळी फुटलेली आहे. आता सगळ्यात शेवट ह्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर कोथिंबीर घातल्यानंतर छान मिक्स करून घेतल्यानंतर आता डाळ आपली तयार झालेली आहे. गॅस आता बंद करायचा आहे. तर तुम्हाला माझी ही चणा डाळ आणि पालकची रेसिपी कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.